सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. साडेतीन पीठांमधलं सर्वात मूळ स्थान असलेलं आदिमाया आदिशक्तीचं ठिकाण असलेलं म्हणजे हे कोल्हापूर. आज आपण कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या दर्शनाला आलो आहे. महाद्वारातून प्रवेश केल्यानंतर कोल्हापूरमध्ये आल्यावरती सर्वत्र प्रथम आपण भवानी मंडपात माता जगदंबा माता तुळजा भवानीचे दर्शन घेत आहोत. एक वेगळी ऊर्जा, आगळी ऊर्जा आणि एक वेगळा उत्साह देणारी ही भगवतीची श्री प्रतिमा टाक स्वरूपात या मंडपात ठेवलेली आहे. दसऱ्याच्या दिवशी इथे बलिदानाचा विधी होतो व जगदंबाचा नवरात्रोत्सव देखील साजरा केला जातो. मित्रांनो, कोल्हापूरमध्ये असे अनेक भगवतीचे मंदिर आहेत, परंतु त्यातलं एक जे वेगळा अनुभव देणारे ही माता त्वरिता तुळजा भवानीचं मंदिर आहे. हे एक देवघर देखील आहे, देवाचं स्थान देखील आहे. मित्रांनो, कोल्हापूरमध्ये जेव्हा मी दरवेळेस महालक्ष्मीला जात असतो तेव्हा माता भगवतीचं रूप डोळ्यात मावणार नाही असं असतं. आणि आपण मध्यकालीन वेळेस माता भगवतीच्या दर्शनाला गेलो होतो, जेव्हा शृंगार चालू होत झालेला नव्हता. शृंगार झाल्यानंतर आदिमाया आदिशक्तीचं एक रूप भव्य दिव्य आगळं वेगळं रूप असं भगवतीचं असतं. कोल्हापूरची महालक्ष्मी विष्णुपत्नी का शिवपत्नी हा कोड आतापर्यंत कोणाला सुटला नाही मित्रांनो. परंतु ही भगवती, ही स्त्री शक्ती आदिमाया आदिशक्ती जेव्हा काहीच नव्हतं, जलस्वरूप होतं, तेव्हा प्रकट झालेली मूळ माता ललिता त्रिपुर सुंदरी स्वरूप असणारी ही माता भगवती लक्ष्मी कोल्हापूरसाठी लक्ष्मी ठरली. म्हणून कोल्हापूरची महालक्ष्मी अवघ्या भक्तांना, भोळ्या भक्तांना, दासांना सर्व रूपात येऊन भेटणारी आणि कोणत्या ना कोणत्या रूपात बोट धरून रावळात घेऊन जाणारी ही जगदंबा. अतिशय सुंदर पद्धतीने आम्हाला दादांनी मंदिराच्या आतमध्ये नेलं आणि बरेचसे भाविक जे आहेत ते इथनं दर्शन घेत होते आणि जगदंबेची साडी, ओटी, प्रसाद सगळं काही मला तिथल्या पुजाऱ्यांनी दिलं. अतिशय सुंदर पद्धतीने माझं दर्शन घडवलं आणि जगदंबा जणू काही बोलेल असं आदिमाया शक्तीचं रूप होतं. नवरात्रामध्ये, नवरात्र सुरू होण्याच्या आधी मी माता भगवतीच्या प्रत्येक ठिकाणचं साडेतीन पीठाचं दर्शन घेत असतो आणि एक वेगळा अनुभव घेत असतो. आणि तिथनं श्रीफळ जे आहे, प्रत्येक देवीचं श्रीफळ जे आहे ते तिथून तिचा आशीर्वाद म्हणून प्रसाद स्वरूपात मला भेटत असते आणि मी ते घरी आणत असतो. मित्रांनो, दीपमाळ, सोन्याची पालखी, देवीचे कळस, भव्य दिव्य मंदिर, माता कोल्हापूरच्या महालक्ष्मीच्या देवळाला मात्र कसली तोड नाही. या जगदंबेचे सत्व, वैभव आणि शास्त्रच वेगळे. म्हणून कोल्हापूरला गेल्यावरती ध्यानस्थ बसा, माता महालक्ष्मीचं बीज मंत्र जप करा. ओम काली, जय भवानी.